नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण औरंगाबाद खंडपीठ यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबत बरेच विद्यार्थ्यांचे काही कमेंट्स होते, त्या कमेंटची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून भरतीबाबतचे तुमचे जे प्रश्न आहे हे या व्हिडिओमध्ये संपूर्ण क्लिअर होऊन जाईल. तर मित्रांनो, यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ म्हणजे छत्रपती संभाजीनगर खंडपीठ या अंतर्गत सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि याची अंतिम तारीख आहे दहा एप्रिल. तर अर्ज कशा प्रकारे भरायचा आणि भरतीबाबतची संपूर्ण माहितीची व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेली आहे. ते दोन्ही व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज भरण्याच्या अगोदर दोन्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहून घ्यायचा. तर बरेच विद्यार्थी कमेंट करत आहे की यामध्ये तुम्हाला एक्झाम शुल्क भरावे लागेल काय? तर मित्रांनो, आता तुम्हाला एक्झाम शुल्क भरण्याची गरज नाही आहे. आता फक्त तुम्हाला अर्ज भरून पाठवायचा आहे. ठीक आहे. एक्झाम शुल्क तुम्हाला जेव्हा तुमचं नाव शॉर्टलिस्टमध्ये येईल तेव्हा तुम्हाला ते एक्झाम शुल्क भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क तुम्हाला डी डी किंवा पोस्टल ऑर्डर स्वरूपात भरावी लागेल, पण सध्या तुम्हाला अर्जासोबत एक्झाम शुल्क पाठवण्याची गरज नाही आहे. एवढं लक्षात ठेवायचं, कोणीही एक्झाम शुल्क अर्जासोबत पाठवायची नाही. तर एका विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली आहे की लग्न झालं नसेल तर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कोणाच्या नावाने भरायचं? तर मित्रांनो, तुमचं लग्न झालं नसेल तरी तुम्हाला हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र भरावं लागेल. हे तुम्ही तुमच्या वडिलांच्या नावाने भरू शकता. तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव आणि तुमचं आडनाव. ठीक आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला, अ, मुलांची संख्या विचारलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही लागू नाही लागू नाही करून घ्यायचं. ठीक आहे. पण लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला पाठवणे गरजेचं आहे. लग्न झालं असेल तरी पाठवायचं, लग्न झालं नसेल तरी तुम्हाला ते पाठवायचं. नंतरची कमेंट आहे की कोणत्या दोन प्रतिष्ठित व्यक्तीचे आपण दाखले घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही M B B S doctor, सरकारी दवाखान्याचा किंवा वकील किंवा तुमचा गावातील पोलीस पाटील, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, शिक्षक, प्राध्यापक, आणखी कोणी सरकारी नोकरीवर असेल त्यांच्यापासून तुम्ही ते दोन प्रतिष्ठित दाखले घेऊ शकता. ठीक आहे. कोणतेही तुमच्या गावातील तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखणारे दोन प्रतिष्ठित व्यक्ती दाखले तुम्ही त्या ठिकाणी पाठवू शकता. ते कोणतेही पदावर असो त्यांची दाखले तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. तर बरेच विद्यार्थी कमेंट करत आहे की हा अर्ज जो आहे हा बाहेर दिला तर चालेल का? तर नाही मित्रांनो, तुम्हाला हा जो अर्ज आहे हा स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. स्वतः त्या ठिकाणी तुम्ही नेऊन देऊ शकत नाही. अर्ज तुम्हाला पोस्टानेच पाठवावा लागेल, स्वतः त्या ठिकाणी नेऊन द्यायचा नाही. तुमच्याकडे चौथीची मार्कशीट नसेल, सातवीची मार्कशीट नसेल तरी तुम्हाला हा अर्ज भरता येणार आहे. पण तुम्हाला चौथीचे जे मार्क्स आहेत ते अंदाजे टाकावं लागेल. शंभर पैकी पन्नास गुण प्राप्त असं या ठिकाणी तुम्हाला भरावे लागेल. मी तुम्हाला अर्ज कशा प्रकारे भरायचा त्यामध्ये सांगितलेलं आहे. एकूण गुणामध्ये शंभर करायचं, प्राप्त गुणामध्ये पन्नास करायचं आणि टक्केवारी त्या ठिकाणी पन्नास करायचे. आणि जर तुमच्या सातवीची मार्कशीट असेल तर काही फरक नाही पडत, पण चौथीचे मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी ॲड करावे लागेल. सातवीचे नसेल तरी चालेल. तर तुम्ही त्या ठिकाणी चौथीचे मार्क्स, दहावीचे मार्क्स, बारावीचे मार्क्स, ग्रॅज्युएशनचे मार्क्स तुम्ही टाकू शकता.
तर मित्रांनो, बरेच विद्यार्थी फोटोबाबत कमेंट करतात की फोटो सही करायची की नाही करायची. तर मित्रांनो, माहिती पत्रकामध्ये ते असं कुठं दिलेलं नाही आहे की तुम्ही फोटोवर सही करा म्हणून, पण तुम्ही फोटोवर सही करून घ्यायचे. फोटोवर सही केली तरी चालेल, नाही केली तरी चालेल. म्हणजे फोटोवर सही केली नाही म्हणून तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट होणार नाही. ठीक आहे, कारण तुम्ही पाहत असाल की जेव्हा जेव्हा ऑफलाईन अर्ज येतात तेव्हा तेव्हा तुम्हाला फोटोवर सही करायला लावतात, पण या ठिकाणी असं नमूद केलं नाही म्हणून तुम्ही फोटोवर सही केली तरी चालेल आणि नाही केली तरी चालेल, काही फरक नाही पडत. तुम्ही अर्ज पाठवला आणि सही केली नसेल तरी तुमचा काही अर्ज या ठिकाणी रिजेक्ट होणार नाही. विद्यार्थी कमेंट करत आहे की बा अर्जासोबत एकच दाखला दिलेला चारित्र्याचा, दोन दाखले दिलेले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी दोन दाखले पाठवायचे आहे. याचा अर्थ असा की जो तुम्हाला अर्जासोबत चारित्र्याचा दाखला एक दिलेला आहे त्याची एक झेरॉक्स काढायची आणि तसेच दोन दाखले तुम्हाला ते पाठवायचे आहे. तुम्हाला एक दाखला दिला म्हणून याचा अर्थ असं होत नाही की तुम्हाला एकच दाखला पाठवायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दोन दाखले पाठवायचे, दोन प्रतिष्ठित व्यक्ती दाखले पाठवायचे, म्हणून त्या दाखले झेरॉक्स काढायचे आणि दोन दाखले तुम्हाला त्या ठिकाणी पाठवणे गरजेचं आहे. तर एका विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली आहे की जी निवड यादी आहे, प्रतीक्षा यादी आहे, हे दोन वर्षासाठीच राहणार आहे का? तर तर मित्रांनो, दोन वर्षासाठी म्हणजे जर तुमची नियुक्ती झाली आणि जर तुम्ही दोन वर्षाच्या आत त्या ठिकाणी रुजू झाले नाही तर तुमची नियुक्ती त्या ठिकाणी रद्द केल्या जाते. ही भरती परमनंट जॉबची आहे, कायमस्वरूपी नोकरी आहे. ती निवड झाल्यानंतर दोन वर्ष आत जर तुम्ही नियुक्ती झाली नाही तर तुमची निवड त्या ठिकाणी रद्द केल्या जाते. आणि प्रतीक्षा यादीमध्ये ज्या विद्यार्थ्याचे नाव येते, प्रतीक्षा यादीचं असं असतं की ही जी प्रतीक्षा यादी लागली जाते हे फक्त दोन वर्षासाठीच ग्राह्य धरल्या जाते. दोन वर्षापर्यंत जर कोणी वरच्या व्यक्तीने जॉब सोडला नाही तर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जात नाही. दोन वर्षानंतर ही यादी रद्द केल्या जाते. ठीक आहे, म्हणजे दोन वर्षानंतर नवीन भरती काढल्या जाते आणि नवीन फॉर्म भरवले जाते, पण दोन वर्षाच्या नंतर हे प्रतीक्षा यादीवाले विद्यार्थी त्या ठिकाणी घेत नाही. ठीक आहे, तर एका विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली आहे की चारित्र्य प्रमाणपत्र जे आहे ते ओरिजिनल पाठवायचे आहे काय? हो मित्रांनो, जे चारित्र्य प्रमाणपत्र दिलेले आहे हे तुम्हाला ओरिजिनल पाठवावं लागते, झेरॉक्स पाठवायचे नाही, हे तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट पाठवायचे आहे. ठीक आहे, चारित्र्य प्रमाणपत्र, लहान कुटुंब प्रमाणपत्र हे तुम्हाला ओरिजिनल पाठवायचे, झेरॉक्स पाठवायचे नाही. अर्जासोबत दिलेले आहे ते ओरिजिनलच पाठवायचे. तर एका विद्यार्थ्यांनी कमेंट केली आहे की अर्जासोबत पोच पावती पाठवायची का? तर मित्रांनो, अर्जासोबत पोच पावती पाठवण्याची गरज नाही आहे, लक्षात ठेवायचं. तर तू फक्त तुम्हाला पाच रुपये तिकीट लावून स्वतःचा पत्ता असलेला लिफाफा पाठवायचा जास्तीचा आणि एक फोटो पाठवायचा जास्तीचा, बस, पोच पावती पाठवायची नाही. तर मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं, यामध्ये कॅटेगरीनुसार जागा दिलेल्या नाही आहे. तर बरेच विद्यार्थी कमेंट करत आहे की यामध्ये कास्टच्या जागा आहे का? तर मित्रांनो, सर्वच कॅटेगरीचे विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. या ठिकाणी सर्वच कॅटेगरीचे विद्यार्थी निवडले जाणार आहे, तर सर्वच कॅटेगरीनुसार या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार. बरेच विद्यार्थ्याला या ठिकाणी अर्ज मिळत नाही, अर्ज कुठं पाहायचा तर तर मित्रांनो, खाली जी वेबसाईट दिलेली आहे या साईडवरून तुम्हाला अर्ज हा डाउनलोड करता येणार आहे. तर या खालील जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जायचा आणि आपला अर्ज डाउनलोड करायचा किंवा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर पण तुम्हाला अर्ज मिळून जाईल. मित्रांनो, हे काही विद्यार्थी महत्त्वपूर्ण प्रश्न होते भरतीबाबतचे. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करून विचारायचा. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.